सुरेश धसांबद्दल बोलता येतं, जे कोणी बोलतेत, आज सुरेश धस किती धुतल्या तांदळाचे आहे ते दिसतंयच आपल्याला, कारण त्यांचा खोक्या आज बाहेर पडलेला आहे आणि या खोक्याचा आका कोण आहे? कारण ते स्वतःच मानतात की की हा तो एक साधा कार्यकर्ता आहे आणि असा साधा कार्यकर्ता जर 200 मोरं हरणं कापून खातो, मग याच्या मागं हा सुरेश धस नसतील एक हे कुठून सांगता येईल? आणि ह्याच्यामध्ये सुरेश धस 100% आहेत आणि त्यांनासुद्धा याच्यामध्ये सह आरोपी केलं पाहिजे, ही बी माझी या ठिकाणी मागणी राहणार आहे.
ज्या आलिशान गाड्यात तो फिरतोय, तो जे पैसे उधळतोय, याच्या अनुषंगाने त्यांनी जे ह्या दरोडेच्या खंडणीच्या प्रकरणात जे काही प्रॉपर्टी जमा केलेली आहे, जी माया जमा केलेली आहे, ही जप्त करा, याची चौकशी करा, त्याचे आलिशान गाड्या जप्त करा. काही भूमाफियांकडून जमिनी ताबा मिळवण्यासाठी जे काही पैसे जमा केलेले आहेत, अशी सगळे हे काळी माया जमा केलेली, ही याला सर्वस्व जबाबदारी आमच्या आष्टीच्या आमदार सुरेश धस यांची आहे. तो यांचा तो बिलेटेड असल्यामुळं तिथूनच हे सगळं चाललेलं आहे. त्यांची सुद्धा याच्यात इन्क्वायरी करा.
आमची आज जी बेअवस्था झालेली आहे, माझा पाय फ्रॅक्चर आहे, माझ्या वडिलांची पूर्ण दात पण पडलेले आहेत. आम्हाला त्यांनी एवढं हाणलं आहे की पूर्ण अंगावरती आमच्या जखमा आहेत. त्यांनी एवढं आम्हाला बेदम हाणामारी केली आणि मरण्याच्या अवस्थेत आम्हाला सोडून ते तिथून हरण त्यानंतरही मारून घेऊन गेले, जे जाळीत गुंतलं होतं ती, आणि त्यांच्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये घेऊन गेलेले आहेत. काळी गाडी आहे एवढं मला माहीत आहे.
सतीश भोसलेला 4 नंबरचा आरोपी केला, याचा अर्थ काय आहे की बाकी जे आरोपी 1 ते 4 जे 3 आहेत ते घटनास्थळावर असतील, त्यांचा काही वाद झाला असेल आणि त्यानंतर मग सतीश भोसले यांना मदत करीन म्हणून सतीश भोसलेचं मी नाव आरोपामध्ये घेतलेलं आहे. हा जो FIR दाखल केला याला 16 दिवसाचा विलंब आहे, हे लक्षात घ्या. डिस्चार्ज झाल्यानंतर दवाखान्यातून सुद्धा 6 दिवसाचा विलंब आहे प्रकरण दाखल करायला. मग एवढा सिरियस ऑफेन्स आहे असं जर त्यांचं म्हणणं असेल फिर्यादी पार्टीचं, तर मग सेम डे दिवशी FIR दाखल का नाही हा प्रश्न आहे. डिले 16 दिवसाचा आहे किंवा डिस्चार्ज झाल्यानंतर 6 दिवसाचा डिले FIR लॉजिंगला, याचा दुसरा अर्थ असा होतो की नंतर जो FIR दाखल झाला आहे हा राजकीय दबावापोटी दाखल झाला.
गेले 2 महिने आका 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 बोलत होते, तेच आष्टीचे कसे आका आहेत आणि त्यांनी किती असे खोक्याबाई आपल्या आजूबाजूला ठेवलेत हे दिसून येतं. आर्म्स ॲक्टमध्ये गुन्हा आहे, अनेक ठिकाणी शांतता भंग केल्याचे त्यांच्यावर आरोप आहेत.
बीड जिल्हा कसा गुंडागर्दीचा जिल्हा होतो हे सांगितलं होतं. सुरेश धस या बाबतीत बोलायला पाहिजे, त्यांचा खोक्या कुठं गायब आहे ते सुद्धा जरा जनतेसमोर येऊ द्या. आणि क्षीरसागरांच्या PAनी जे काही मारहाण केली ते सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेला कळू द्या. अजितदादा त्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत म्हणून नक्कीच त्याची दखल घेतील आणि बीड जिल्ह्यामध्ये गुंडागर्दीला खतपाणी कोण घालतंय.